Raigad मध्ये कदम गीतेंमध्ये कलगीतुरा रंगलाय. आमच्या पैशांच्या जोरावर 2014ची निवडणूक गीते जिंकले तेव्हा आमचा पैसा पापाचा नव्हता का? गीते कदम घराणे संपवायची भाषा करतात आणि त्यांना लोकसभा सोडा, यापुढे एखादी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा जिंकून येऊ शकत नाहीत, असं खुलं चॅलेंज Yogesh Kadam यांनी दिलंय. ते लवकरच जाहीर सभेतून गीतेंना उत्तर देऊ असा इशारा दिलाय. खेडमधल्या सभेतून Anant Geete यांनी कदम यांच्यावर टीका केली होती. भविष्यात रामदास कदमांच्या घरातून कोणी निवडणुकीला उभं राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण केल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलेलं होतं आणि यावर Yogesh Kadam यांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
आता वय झालेलं आहे, थोडीशी बुद्धी इकडे तिकडे व्हायची ना. हा? नाही नाही, बेदखलच करायचं आहे. बेदखल म्हणजे त्यांची दखल घेण्याची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आवश्यकता नाहीये. मी एका जाहीर सभेत त्याच्या प्रवेशात सांगितलंय की यापुढे त्या घरातला कुणीही निवडणूक लढवण्याच्या लायकीचा राहणार नाही. ही परिस्थिती आम्ही निर्माण करू. करायची ना?
2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच कदम घराण्यामुळे, शिवसेनेमुळे Anant Geete खासदार होऊ शकले. आज ते पापाचा पैसा म्हणतायत, परंतु आमच्याच पैशाच्या जोरावरती हे मागच्या 2019च्या निवडणुकीला जिंकून आले आणि सगळ्या Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड हे दापोली मतदारसंघामध्ये आम्ही त्यांना मिळवून दिलं होतं. आता Yogesh Kadam त्यांच्यासोबत नाही आहे. कदम घराणं संपायची भाषा तर दूरच राहिली, परंतु आता गीते आयुष्यामध्ये ह्यापुढे लोकसभा काय एखादी ग्रामपंचायतची सरपंचाची निवडणूक देखील जिंकू शकत नाही.